स्वामित्व योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्ड वितरण सोहळा अठरा जानेवारी रोजी पार पडला. स्वामित्व योजना ही भारत सरकारने एप्रिल दोन हजार वीसमध्ये सुरू केली. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील रहिवासी जमिनीचे अधिकृत मालकी हक्क प्रदान करणे आहे, ज्यामुळे मालमत्तेसंबंधी वाद सोडवले जातील आणि ग्रामीण भागातील आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळेल. स्वामित्व योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्ड वितरण सोहळा अठरा जानेवारी रोजी ठाणे येथे पार पडला असून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉलद्वारे उपस्थित होते. स्वामित्व योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्ड वितरण सोहळेविषयी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट केले. स्वामित्व योजना नक्की काय हे थोडक्यात जाणून घेऊया. या योजनेचे प्रमुख उद्दिष्टे: मालकी हक्क, ग्रामीण रहिवाशांना त्यांच्या जमिनींसाठी अधिकृत मालकीपत्र म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड प्रदान करणे. वाद मिटवणे, मालमत्तेसंबंधी वाद कमी करणे. आर्थिक सक्षमीकरण, जमिनीचे मालकीपत्र आर्थिक साधन म्हणून वापरण्यास सक्षम करणे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ड्रोनद्वारे गावातील रहिवासी भागाचे अचूक सर्वेक्षण करणे. या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य: मालकीपत्र, लाभार्थ्यांना त्यांच्या जमिनीचे अधिकृत मालकीपत्र दिले जातील. ड्रोनद्वारे सर्वेक्षण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीचे नकाशे तयार केले जातील. डिजिटल प्लॅटफॉर्मशी समाकलन, डेटा ऑनलाईन सिस्टीममध्ये समाविष्ट केला जातो. या योजनेचा जनतेला फायदा असणार आहे का ते पाहूया. जमिनीच्या मालकीचे स्पष्ट दस्तऐवज उपलब्ध होतील. बँकेकडून कर्ज घेणे सुलभ होईल. मालमत्तेसंबंधी वाद कमी होणे. ग्रामीण विकासासाठी उत्तम नियोजन शक्य होईल. ही योजना ग्रामीण भागातील नागरिकांना मालकी हक्काचा दर्जा देऊन त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी महत्त्वाची ठरत आहे.